नमस्कार मंडळी, आता आपण पाईट तालुका खेड जिल्हा पुणे येथे कुंडेश्वर केसरी 2025 पर्व दुसरे उद्या दिनांक 19 जानेवारीला भव्य अशा बैलगाडा शर्यती आहे. आज यात्रा कमिटी इथं उपस्थित आहे. तर यात्रा कमिटीचं नियोजन कशा प्रकारे, यात्रेचं स्वरूप या मुलाखतीद्वारे पाहायला भेटणार आहे. आज यात्रा कमिटीचे अध्यक्ष विपुल शेठ इथं उपस्थित आहे. तर काय बोलतात पाहूया. विपुल शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर कुंडेश्वरी केसरी कशा प्रकारे नियोजन आहे पर्व दुसऱ्याचं?
नियोजन अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आज नियोजनाचं सर्व कामकाज पूर्ण होईल. कुंडेश्वर केसरी यात्रा ही गेल्या वर्षी आम्ही केली होती, तर गेल्या वर्षी चांगल्या प्रकारचं नियोजन झालं होतं. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा चांगल्या प्रकारचं नियोजन आम्ही करतोय. आमचे सर्व ग्रामस्थ मंडळी असेल, सर्व तरुण मित्र परिवार असेल, मुंबईकर मंडळ असेल, तर अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन चालू आहे.
कशा प्रकारे यात्रा ते सांगा थोडक्यात.
कुंडेश्वर केसरी स्पर्धा ही धर्मराज महाराजांच्या उत्सवानिमित्त आयोजित केलेली आपण. ही स्पर्धा काही वर्षापूर्वी होत होती, परंतु मध्यंतरी बंद झाली. परंतु काही तरुण आमच्या वाडीतील मुलांनी, तरुणांनी किंवा काही नागरिकांनी गेल्या वर्षीपासून यात्रा पुन्हा सुरू केलेली आणि चांगल्या प्रकारे चालू आहे.
आता पाईटची वाडी आहे तुमची कोमलवाडी, तर लोकसंख्या किती आहे वाडीची?
वाडीची लोकसंख्या 250 लोकसंख्या असेल आपल्या वाडीची.
मग हे यात्राचं नियोजन कशा प्रकारे आहे तुमचं, एवढी लोकसंख्या कमी असल्यामुळे?
लोकसंख्या जरी कमी असली तरी आमच्या वाडीचं नाव हे नावलौकिक आहे. या ठिकाणाहून अनेक बोलतो ना की शासकीय कामामध्ये अनेक लोक गेलेत किंवा राजकारणामध्ये चांगला हे अग्रेसर असल्यामुळं सगळ्यांचे संबंध चांगले आहेत. सगळे तरुणांना एकत्र करण्याची ताकद आमच्या वाडीमध्ये किंवा गावचं राजकारण असेल किंवा तालुक्याचं असेल, त्या वाडीपासून सुरुवात होते.
पर्व पहिले अतिशय सुंदर झालेलं, आता पर्व दुसऱ्यामध्ये पर्व पहिल्यापेक्षा काय सुधारणा केलेली आहे तुम्ही?
काही नियमाटींमध्ये चेंजेस आहे किंवा जसं पाहायला गेलं तर पर्व पहिलं हे एक नवीन होतं आणि नवीन असल्यामुळे काही अडचणी आम्हाला आल्या होत्या, परंतु त्या अडचणीवरती मात करून आम्ही नवीन पर्व जे दुसरं आहे त्या पर्वामध्ये अनेक नियमांचे बदल करून आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे ही स्पर्धा करणार आहे.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिलं तुमचं.
मी प्रमोद माणिक हिंगले.
आता गाडा मालकांसाठी काय राहणार आहे नियमाटी त्या सांगा मला.
गाडा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे ना की गाडा आपण काय आले, आपण पहिले ना 80 गाडी घेणार होतो आणि आमच्या भागातले पंचक्रोशीतले लोकांना थोडा चान्स भेटावा म्हणून आम्ही 20 गाड्यांचं नियोजन केलं होतं. असं टोटल 100 आणि फायनलला 30 गाड्या आम्ही असं ठेवलं होतं. पण ते पूर्ण जिल्ह्यातून आता इतकी गाडी झालीत की बाबा म्हणजे शक्यच नाही ते तेवढं गाडी आपण हँडल करणं, म्हणून असं वाढत गेली गाडी. टोटल असे 110 गाडी झाली ते. आणि आमच्या पंचक्रोशीत असं एका गावात एक गाडा करून आम्ही नाही का ऍडजस्ट केलं लोकांना की बाबा आपल्या भागातल्या लोकांना पण गाडा परत द्यावा म्हणून असे 30-35 गाडी ते दिले. ते टोटल असे 140 आमची गाडी झाली. ते सगळ्यात महत्त्वाचा नियम की एवढे गाडी आता कसे टॉपचीच गाडी सगळे, आपण जे ग्रामीण भागात यात्रा भरतो त्यांना काय 2-3 मिनिटाचा टाइम असतो, पण आता ही टॉपची गाडी असल्यामुळे यांना कमीत कमी 4 मिनिटं तर आपल्या वेळ द्यावा लागेल एका गाड्याला. मग टाइम पुरला पाहिजे, वेळेत फायनल सुरू झाली पाहिजे. फायनल 4:30च्या आसपास आमचा प्रयत्न राहील की 4:30ला फायनल सुरू करावी. मग त्यासाठी ही सिरियलची गाडी आम्हाला करेक्ट 8 वाजता गाठ चालू करावी लागेल. 7:45च्या आसपास प्रयत्न करणार, पण जास्तीत जास्त 8ला पहिला गाडा पळणार. आणि आम्ही काय प्रयत्न केलाय की जे आम्ही आमच्या भागातले गाडी दिली होती ते आम्ही 8ला बोलवणार तिथे सगळ्यांना. आणि आता त्यांना सहकार्य केले. आता जिल्ह्यातले असे गाडा मालक आहे की प्रथम तर मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो की आम्हाला त्यांना चान्स देता नाही आलाय काय काय लोकांना, परंतु आम्ही ज्यांना चान्स दिला आमच्या भागातल्या लोकांना तर त्यांनी जर 8 वाजता त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. 8 वाजता जर सगळं आले तर आम्ही त्यांना चान्स देऊ, अन्यथा 11च्या पुढे जर गाडा राहिला त्यांचा तर त्यांचा आम्ही पैसे देऊ मागं. आणि त्यांचा गाडा राहिला समजा त्यांनी आम्हाला डिपॉझिट दिले का 1000 रुपये जास्त देऊ त्यांचा यायचा खर्च, पण त्यांना बाद करून टाकू. आता आपण एवढा सहकार्य केले की त्यांना चान्स दिलाय, पण त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलं पाहिजे बाबा की वेळेत उपस्थित राहिलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं की 8 वाजता घाट चालू होईल आणि 4-4:30 पर्यंत पहिली फेरी आम्ही उरकण्याचा प्रयत्न करू.
आता किती दिवस धरलेली आहे यात्रा तुम्ही?
तशी यात्रा आम्ही लय खूप लोकांनी आम्हाला विनंती केली की 2 दिवस नियोजन करा तुम्ही, पण काय होतं आमची वस्ती छोटीशी वस्ती आहे आणि सगळी मुलं कामाला असतात आणि रविवारचा दिवस फक्त सुट्टी असतो मुलांना नाही का, मग आम्ही फक्त एक दिवसाचं नियोजन केलेले. आणि लास्ट इयरला पण आम्ही एक दिवसाचं नियोजन केलं होतं, ह्या वर्षी पण एक दिवसाचं केले नियोजन, पण ते एवढं हँडल होत नाहीये 2-2 दिवसाचं नियोजन, म्हणून फक्त एक दिवसाचं भंडारा आमच्या वस्तीचा भंडारा असतो तो आम्ही धरलाय.
आता बक्षिसांचं स्वरूप कशा पद्धतीने सांगा.
बक्षिसांचं स्वरूप आमचं गाठ 12 आणि 12.5 मध्ये राहणार. काटा 12 गाठ धरणार आम्ही आणि दुसऱ्याला 12:50 पर्यंत 12.5 सांगणार. त्यामध्ये 12 सेकंदाला 75,000 रुपये आम्ही इनाम ठेवलेलं आहे पहिल्या साखळी फेरीला आणि 12.5ला पण 75,000 रुपये इनाम ठेवलं, तो विभागून दिला जाईल दोन्ही गाडी मालकांना. आणि घाटाच्या राजासाठी एक टू व्हीलर ठेवलेली आहे सेपरेट. आणि याच्यासाठी फायनलसाठी एक चांगल्या कंपनीची चांगल्या क्वालिटीची बुलेट ठेवलेली आहे सेपरेट. म्हणजे फायनलची बक्षीस ही सेपरेटच सगळे दिली जातील, त्यात काही विषय नाही. आणि त्यानंतर 2 नंबरला पण टू व्हीलर फायनलला, 3 नंबरला पण टू व्हीलर आहे आणि 4 नंबरला पण टू व्हीलर आहे मोटरसायकल. आणि 5 नंबरला एक कुटी मशीन आहे, 6 नंबरला एक कुटी मशीन आहे, 7 नंबरला एक फ्रीज आहे, 8 नंबरला एक फ्रीज आहे, 9 नंबरला एक सायकल आहे, 10 नंबरला एक सायकल आहे, 11 नंबरला एक वॉटर फिल्टर आहे, 12 नंबरला एक वॉटर फिल्टर आहे आणि 13, 14, 15ला एक टेबल फॅन आहे चांगल्या क्वालिटीचा. असं.
आणि विशेष आकर्षक बारी 20 फुटावरून.
आणि 20 आकर्षक बारीसाठी 20 फुटाहून कांड लावून पहिल्यात येणाऱ्या बारीस आणि कमीत कमी सेकंदात समजा जास्त एक नंबर मध्ये 20 फुटाहून जर जास्त बारी झाल्या तर जी कमी सेकंदात येईन त्यासाठी एक झुमता गाडा आहे चांगल्या शिवलाटी सहित. आणि सगळ्यात टायमर मध्ये सगळ्यात कमी वेळेत जो गाडा झुंपून 1 नंबर मध्ये येईन त्यासाठी एक मोबाईल ठेवलेला आहे, एक वेगळं बक्षीस यावेळेस आम्ही ठेवलेले आहे. जे कमी वेळेत टायमिंग मध्ये गाडा झुंपीन ना पहिल्यात येईन त्यासाठी. आणि फळीफोड 1 नंबरच्या फळीफोडला 7,000 आणि 2 नंबरच्या फळीफोडला 5,000 बक्षीस आहे. असं बक्षिसाचं स्वरूप आहे. अतिशय चांगली बक्षीस आहे.
आता एवढं छोटं गाव आहे, गावाचं एवढं बक्षिसांचं कसं काय नियोजन केलं मग?
आता वाडी जरी आमची छोटी असली तरी आमचं म्हणजे गावामध्ये आम्हाला कायम सहकार्य राहतं वाडीमध्ये किंवा एक 2-3 आमच्या गावात संघटना आहेत चांगल्या, त्या संघटनाचं पण कायम सहकार्य राहतं बक्षांना. सगळ्यांचं मित्रमंडळी वगैरे चांगली आहे. आम्ही काही गाडी मालकांचे कोण पैसे कोणाकडून घेतले नाही, त्यांचे डिपॉझिट घेतले, त्यांचे त्यांना आम्ही 500 रुपये कट करून मागे देणार आहे. पण बाकीची मंडळींचा आमचा चांगला संपर्क असल्यामुळे आम्हाला आवडीने बक्षिसं देतात लोक सगळे. आणि आम्ही पण काही मंडळींनी वस्तीतल्या गावातल्या मंडळींनी पैसे जमा करून यासाठी हे केले, म्हणजे सगळ्यांनी हे केलं, बक्षीस पैसे जमा केले. त्यामुळे बक्षिसाचा काय प्रॉब्लेम हे नाही, बक्षीस आम्हाला मिळतातच. गेल्या वर्षी पण मिळाले, या वर्षी पण मिळतात.
पश्चिम पट्ट्यातला टॉपचा घाट म्हणून ओळखला जातो पाईटचा घाट. तर आळ्याचं नियोजन चांगलं आहे म्हणजे, तर किती याच्यामध्ये आळ आहे आपलं?
आळ तसं 4-5 एकर मध्ये आहे, मोठे आणि पक्क बांधकाम आहे. मार्केट कमिटीचं आळ आहे, मोकळंच आहे सध्या तरी. त्याच्यामुळे आळ्या बैलांना दुखापत इजा व्हायचा प्रश्नच येत नाही. जरी बैल समजा वरती दम नाही पूर्ण झाला तरी 4-5 एकर मध्ये फिरतात, बाहेर निघत नाही कुठं, काय नाही काय नाही. आणि लागालाग बैलाला इजा विजा काय होत नाही. मार्केट कमिटीचा आळा आणि त्याच्यासाठी आम्हाला मार्केटचं सहकार्य राहतं कायमच. गावची यात्रा असेल किंवा इतर आमची यात्रा असेल, या यात्रेसाठी मार्केटची परवानगी देते ती. आणि आळं चांगले आहे, आळ्याचं काहीच विषय नाही. गाडी मालकांना काही बैलांना काहीच अडचण येत नाही याच्यामध्ये आळ्यामध्ये.
यात्रेसाठी भरपूर अशी बक्षिसं आहे. यात्रा पण एक दिवसामध्ये टॉपचं नियोजन आहे. तर ह्या यात्रेमध्ये सगळ्यात मोठं सहकार्य कोणाकोणाचं आहे म्हणजे?
तसं भरपूर लोकांनी आम्हाला खूप सहकार्य केले. कसं आहे, आमच्या छोटीशी वस्ती जरी असली तरी आमच्या वस्तीत आहे ना, वस्तीतील लोकांचा खूप मोठा संपर्क आहे गावामध्ये किंवा या पंचक्रोशीमध्ये मोठा परिवार आहे, सगळ्यांना मित्र परिवार, सगळ्यांनी खूप असं सहकार्य केलं. मला तर असं वाटतं की आमची यात्रा अशी आहे की घाटाचं काम सुरू झाले की पंचक्रोशीतील लोक डायरेक्ट येतात, मदतीला इथं सुरुवात करतात आम्हाला. तर सगळ्यांचं चांगलं सहकार्य. आणि त्यात विशेष म्हणजे रवी कडलक झाले सरपंच, रविभाऊंनी खूप सहकार्य केले आम्हाला. इनामांसाठी पण त्यांनी खूप मदत केली आम्हाला. खेडचे शिवमताचे अध्यक्ष सचिन भाऊ सावंत त्यांचं खूप मोठे सहकार्य आहे, त्यांनी पण आम्हाला खूप मदत केली इनाम गोळा करण्यासाठी. आमचे तिरुपती पतसंस्थेचे अध्यक्ष हिरामन शेटरुंद त्यांनी खूप मदत केली. जयसिंग शेठ दरेकर सरपंच त्यांचं खूप सहकार्य झालं आम्हाला. अध्यक्ष पालन शरदभाऊ चौधरी बैलगाडा संघ या सगळ्या सगळ्या मित्र परिवार असेल, या सगळ्या लोकांनी आम्हाला खूप असं मोठे सहकार्य केले. विश्वासभाऊ बुट्टे असेल, शरदभाऊ बुट्टे यांनी खूप असं मोठे सहकार्य केले. विशेष म्हणजे सर्वात त्यात अजून एक महत्वाचं म्हणजे आपले नरभाऊ थिले, रामकृष्ण भाऊ टाकळकर सगळ्यांनी आम्हाला स्वतः फोन केले की बाबा आम्ही येणार आहे तुम्हाला मदतीला. म्हणजे आम्हाला तिथंच आम्हाला थोडं बरं वाटलं की काय झालं की गाडी खूप वाढली ते आता, आणि 2020 म्हणलं का फायनल खूप महत्वाची असते. मग आमच्या फक्त डोक्यात एवढंच की फायनल झाली पाहिजे. त्यासाठी त्या लोकांनी स्वतःहून फोन केला की बाबा आम्ही येणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमची फायनल 100% होईल, घाट लवकर चालू करा. म्हणजे सगळ्या लोकांचा आम्हाला बऱ्यापैकी सहकार्य झालेले आहे.
लाईव्ह प्रेक्षेपण कोणत्या चॅनलवरून दाखवणार?
लाईव्ह भारतीय बैलगाडा संघटनेचे, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे लाईव्ह सौजन्य.
अखिल भारत.
आम्हाला बक्षामध्ये खूप लोकांनी मदत केली आहे. जसे की अगरवाल साहेब असतील, त्यांनी आमचे 2-3 वस्तीवरले 2-3 म्हणजे तरुण मित्र म्हणजे त्यांनी फक्त एका त्यांच्या एका फोनवरती ते त्यांनी प्रथम क्रमांकासाठी फायनलच्या बुलेटच बक्षीस जाहीर केलं. आपले आबा मोरे असतील फायनल सम्राट चिखलीचे भावी नगरसेवक, त्यांनी विनायक आबा मोरे, परत विश्वासभाऊ बुट्टे पाटील असेल, आमच्या वस्तीतील आमचे आधारस्तंभ रामदास शेठ खेंगले असतील, तुम्हाला सांगतो अजून राजू शेठ पाचाने असतील, कडलक साहेब असतील, बाळासाहेब कडलक, गणेश नाना आरगडे साहेब असतील, बाबुराव पवायकर, यांनी सगळ्यांनी आम्हाला खूप मोठं सहकार्य केले बक्षिसासाठी.
पाहुणे नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्ते. रामदास शिवाजी खेंगले. या ठिकाणी खऱ्या अर्थानं मला एक अभिमान आहे. धरमराज यात्रा उत्सव जो येतो बीजला, परंतु सर्व गाडे मालकांना चान्स मिळावा, चांगले गाडे आमच्या यात्रेमध्ये यावा, यासाठी तरुणांनी एक 7 ते 8 दिवस हा उत्सव अगोदर घेतला कुंडेश्वर युवा प्रतिष्ठाननी. मग त्यामध्ये या ठिकाणी जे उभे तरुण आहे या तरुणांना मी धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं गाडा मालक, गाडा शौकीन आणि आयोजक कमिटी यांच्यामध्ये जर सांगड बसली तर यात्रा पार पाडायला कुठलीही अडचण होत नाही, कारण या तीन हा यात्रेमधील आत्मा आहे. आणि हे जर एकत्र आले, गेल्या वर्षी जे पहिलं वर्ष होतं आमचं, ते पहिलं वर्ष एवढं चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी संपन्न झालं. अतिशय चांगली यात्रा या भागातली एक पार पडली आणि ती यात्रा पाहून या ठिकाणी काही मंडळींनी स्वतः उत्स्फूर्तपणे आमच्या तरुणांना यावर्षी प्रतिसाद दिला का तुम्ही कुठलंही बक्षीस मागा, आम्ही ते द्यायला तयार आहे, कारण तुमची वस्ती जरी छोटी असली तर त्यांच्याकडे नियोजन हे चांगलं आहे. शेवटी नियोजनाला ही फार किंमत आहे. तेव्हा मी आता गाड्या मालकांना एक विनंती करणार आहे, आम्ही सर्व गाडे मालकांना चान्स देऊ शकलो नाही. या भागातले बरेचसे गाडे मालक, तालुक्यातले गाडे मालक, पुणे जिल्ह्यातले गाडा मालक, अनेक जुन्नर असेल, आंबेगाव असेल किंवा जुन्नर असेल, हवेली असेल, काही गाडे मालकांना आम्ही चान्स देऊ शकलेलो नाही. त्यांची मी सर्वप्रथम आमच्या सर्व कुंडेश्वर युवा प्रतिष्ठानच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो त्या गाडे मालकांची. आम्ही आमचं दुसरं वर्ष आहे, हे सुद्धा आम्ही कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं या सर्व तरुणांच्या सहकार्यानं पार पडेल याकडं फार मोठं लक्ष देणार आहे. सर्व तरुणांचे विचार आम्ही सर्व विचारात घेऊन ही यात्रा कशी संपन्न चांगल्या पद्धतीनं होईल आणि पुढल्या वर्षी जास्तीत जास्त गाडे मालकांना कसा न्याय देता येईल या शर्यतीमध्ये सहभागी होण्यासाठी, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
यात्रा खूप मोठी आहे, तर यात्रेसाठी तर डॉक्टरची सुविधा उपलब्ध आहे का?
इथं शासकीय दवाखाना आहे, अगदी एक 50 फुटाच्या अंतरावरती घाटापासून शासकीय दवाखाना आहे आणि इतर प्रायव्हेट डॉक्टर सुद्धा आम्ही या ठिकाणी 5-6 डॉक्टरची टीम मंडळाने आयोजित केली आहे, त्यांनाही आमंत्रित या ठिकाणी केलेलं आहे. आणि शासकीय दवाखाना, पशुवैद्यकीय दवाखाना ही हाकेच्या अंतरावरती आहे आणि प्राथमिक आरोग्य केंद्र सुद्धा हाकेच्या अंतरावरती आहे. आम्ही तसं त्यांना पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे का तुम्ही त्या दिवशी जरी सुट्टीचा दिवस असला तरी तुम्ही आवर्जून उपस्थित राहायचं, अशी आम्ही त्यांना कुंडेश्वर युवा प्रतिष्ठानच्या वतीनं विनंती केलेली आहे.
जाता जाता काय राहील गाडा मालकांना आव्हान आपल्याकडून?
आमचं एकच आव्हान राहील का बैल जुंपताना शांततेत झुपावी, आम्हा सर्व तरुणांना गाडे मालकांनी सहकार्य करावं. गाडे मालकांनी जर सहकार्य केलं तरच आपण यात्रा सुरळीत पार पाडू शकतो. अनेक ठिकाणी अनेक मोठ्या यात्रा भरल्या, परंतु काही चुकीच्या थोड्याशा कारणास्तव त्या यात्रेला गालबोट लागलं. तसं हे सगळं गाडे मालकांच्या हातात आहे. आम्ही आयोजकांनी कितीही मोठं जरी नियोजन केलं आणि गाडे मालकांनी जर आम्हाला सहकार्य नाही केलं तर त्याला काही अर्थ राहणार नाही या नियोजनाला. तेव्हा गाडे मालकांनी आम्हाला सहकार्य करावं की ज्यांना टोकन आम्हाला देता नाही आलं त्यांनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी येऊन मार्गदर्शन करावं. आम्ही पुढल्या वर्षी त्यांना सुद्धा न्याय देण्याचा प्रयत्न करू. आम्ही त्यांच्याकडे फक्त सहकार्याची भावना आहे आमच्याकडे.
सरपंच नमस्कार.
नमस्कार.
कशा प्रकारे राहणार आहे नियोजन ते सांगा थोडक्यात.
कुंडेश्वर युवा प्रतिष्ठान आयोजित धर्मराज उत्सवानिमित्त या बैलगाड्याच्या शर्यतीच्या निमित्तानं प्रथमतः पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना, बैलगाडा मालकांना, त्याचप्रमाणे खेड तालुक्यातील तमाम पुणे जिल्ह्यातील बैलगाडा मालकांना या ठिकाणी पायटचा एक नागरिक म्हणून या ठिकाणी मी आमंत्रण देतो. आपण या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो. त्याचप्रमाणे बैलगाडा मालक आणि बैलगाडा शौकीन यांना ही आव्हान आहे की यात्रा अखिल भारतीय बैलगाडा संघटना त्याचप्रमाणे शासनाच्या नियमाला अधीन राहून अशी यात्रा होणार आहे. त्यामुळं या ठिकाणी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं अशी या ठिकाणी पाईट ग्रामस्थांच्या वतीने सर्वांना विनंती करतो.
कुंडेश्वर केसरी उद्या सुरुवात होणार आहे गाड्यांना. अतिशय उत्कृष्ट पोरांनी सहकार्य करीत चालले, आम्हाला आनंद आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी माग आहे. तिथे थांबतो. धन्य धन्य धन्य.
आता तुमची जेवढी वाडी आहे ही पाईट गावातील म्हणजे छोटीशी वाडी, तर सगळे तरुण वर्ग आहे इथं. तरुण वर्गांनी ही यात्रा भरवलेली आहे. आणि जर पाईटचा घाट जर ओळखला जातो तर पश्चिम पट्ट्यामधले टॉपचा घाट, आणि इथं पाठीमागच्या साईडला जर वरून एक नजारा दिला तर सगळी पांढरी टोपी बघायला भेटते. तर कसं असणार आहे नियोजन सांगा एकदा तुमचं.
तुम्हाला सांगतो, आम्ही कुंडेश्वर भजनी मंडळ कोमलवाडी हे प्रतिष्ठात सर्व वस्तू म्हणून भजन बिजन असतं. आणि आमची छोटी आमच्या छोटे कार्यकर्ते बारखानले त्यांचे युवा प्रतिष्ठान म्हणून कुंडेश्वर युवा प्रतिष्ठान म्हणून आहे, त्यांना आमचा सहभाग आहे.
हा जो घाट जर ओळखला जातो तर यामध्ये पांढरी टोपी आणि पायजामा शर्ट पश्चिम पट्ट्यातले जेवढी पण गावं असतात तिथली येतात.
पांढरी टोपी आणि पायजमा शर्ट हे पश्चिम पट्ट्यातले पहिल्यापासून या गावचं भूषण आहे, पहिल्यापासून चालू आहे असं.
तुमचं सहकार्य कशा प्रकारे आहे या तरुण पिढीला?
तुमचं सहकार्य तरुणात चांगलं आहे. आम्ही भजन मंडळाने काही का होईना असं पोरांचा प्रतिसाद द्यावा म्हणून आम्ही आमच्या भजन मंडळातर्फे आम्ही 41,000 रुपयाची सहकार्य केलेले त्यांना.
प्रथमतः धर्मराज महाराजांच्या उत्सवानिमित्त उद्या होणाऱ्या कुंडेश्वर केसरीसाठी कुंडेश्वर युवा प्रतिष्ठानच्या वतीनं, समस्त ग्रामस्थ पाईटच्या वतीनं किंवा समस्त ग्रामस्थ कोमलवाडी तरुण मंडळाच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं येणाऱ्या सर्व गाडा मालकांचं, गाडा शौकीनांचं सहर्ष स्वागत होणार आहे. परंतु पुणे नगर जिल्ह्यातून येणाऱ्या किंवा मुंबईकर मंडळ असेल आमचं, येणाऱ्या सर्व नागरिकांचं सहर्ष स्वागत. सर्वांना आग्रहाची विनंती की आपण उद्या येऊन या पाईटच्या घाटामध्ये कुंडेश्वर केसरीचा थरार पाहण्यासाठी आपण सर्वजणांनी राजकीय, शैक्षणिक, कला, क्रीडा या सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहावं ही विनंती करतो. आपलाच विपुल दादा केंगले.